लग्न झाल्यापासून नेहमीच आपल्यावर संशय घेत आपल्याला मारहाण व शिवीगाळ करीत छळ करीत असल्याने आपण घटस्फोट मागितला आहे. त्याचाच राग काढत आपल्या पतीने अमरावती येथे पत्रकार परिषद घेऊन आपली बदनामी केल्याची तक्रार महिला पोलीस असलेल्या पत्नीने अमरावतीच्या ग्रामीण पोलीस अधीक्षकाकडे केली आहे. 5 महिन्यांपूर्वीच या प्रकरणाचा संपूर्ण तपास झाला असताना तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे नाव या प्रकरणात जोडल्याने तालुक्यात हा चर्चेचा विषय बनलेला आहे. काही दिवस अगोदरच स्वप्नील कनोजिया नामक व्यक्तीने अमरावती येथे एका पत्रकार परिषद घेऊन आपल्या पोलीस पत्नीविरुद्ध व तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव यांच्या विरोधात विविध आरोप केले होते. त्यामुळे कनोजिया यांच्या पोलीस पत्नीने व्यथित होऊन अमरावती ग्रामीण पोलिसांकडे तक्रार करीत आपली बाजू मांडली. तक्रारीनुसार सदर महिलेचे लग्न 25 ऑक्टोबर 2014 मध्ये स्वप्नील विजय कनोजिया यांच्याशी झाले होते. सदर अर्जदार महिला काही महिन्यांपूर्वी चांदूर रेल्वे येथील SDPO कार्यालयात कार्यरत होती. सदर महिलेने शारीरिक, मानसिक व इतर छळाला कंटाळून पतीपासून विभक्त होण्याचा निर्णय घेऊन कौटुंबिक न्यायालय अमरावती येथे जुलै 2022 मध्ये घटस्फोटासाठी दावा दाखल केला आहे. सदर महिलेचा छळ केल्याने घरेलू हिंसाचाराचा दावा सुद्धा दाखल केला आहे. या महिलेचा छळ केल्याबद्दल पोलीस स्टेशन राजापेठ येथे पती व एका महिलेविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल असून यांचा तपास सुरू आहे. तसेच सदर अर्जदार पोलीस महिलेला पतीने जीवे मारण्याची धमकी दिल्याने पोलीस स्टेशन बडनेरा येथे NC गुन्हा दाखल आहे. या सर्व गोष्टीचा मनात राग धरून पतीने 8 डिसेंबर रोजी अमरावती येथे एका पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर खोटे व नीच आरोप करत माझी जाणीवपूर्वक बदनामी केल्याची तक्रार महिला पोलीस असलेल्या पत्नीने ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. या प्रकरणात आपल्या स्तरावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून मला संरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. सोबतच पतीविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा सुद्धा दाखल करणार असल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. पहिले पत्रकार परिषद घेऊन पतीने आरोप केले तर आता महिलेने तक्रार देऊन विरुद्ध आरोप केले. यामुळे ग्रामीण पोलीस अधीक्षक या प्रकरणात नेमका कोणता निर्णय घेणार हे पाहणे औचित्य ठरणार आहे. याविषयी अधिक माहिती घेतली असता सदर व्यक्तीने पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपासंदर्भात यापूर्वी खोटा अर्ज वरिष्ठांना सादर केला होता, परंतु त्याची उच्चस्तरीय चौकशी होऊन तक्रारीत काहीही तथ्य नसल्याचे व आरोप खोटे असल्याचे यापूर्वी निष्पन्न झाले होते, अशी माहिती समोर येत आहे. असे असताना स्वप्नील कनोजी या पत्रकार परिषद घेऊन चांदूर रेल्वेचे SDPO Jitendra Jadhav यांच्यावरही अनेक आरोप केले आहेत. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.